कुठं आली दुर्गा? ओ कुठं? हो कुठं? तुला सुई द्यायची का? हं, लस मजा वाटते काय हाय का सुई द्यायला? तर राजूला दवाखान्यात न्यायचं होतं, ह्यांनी एका एक मित्रासंग गेलं बघा आणि मला म्हणलं ने जातो. राणीला सांगितलं दवाखान्यात जा आणि बाहेर पण चाललोय. वजन इथं राधूचं वजन वाढलं काय ग वजन
सतरा सतरा आहे. नाही, आत्या, ही अठरा.
किती? मी पण नाही बघा हाताचं ते पाच सहा दिवस झालं झालं हाताला.
नाही, मी अठरा वर्षाची आहे. तेव्हा पप्पाने वजन केलं की
ह्याच्यासाठी आम्ही दवाखान्यात आणतो बघा.
अठरा वर्षाची म्हणजे राधू लय मोठी झाली तू.
नाही अठरा.
हो, अठरा वर्षाची. ते अठरा किलो सतरा किलो वजन आहे तिचं आणि ती मला म्हणती मी अठरा
अठरा नाही, दहावं लागन आता.
दीदी, माझ्या पायात.
वर्षाची आहे आत्या.
सतरा किलोच होतं का? तुम्ही बघितलं का?
हो, सतरा किलो एक पॉइंट होय काय?
दीदी,
वाढलं की अहो मग.
ठीक आहे, सतरा एक पॉइंट झाले.
माझ्या पायात चप्पल घाल.
चला.
मम्मी, मला असं बोलायचं होतं की अठरा होतं तेव्हा.
हम्म.
चला.
हे ओम इकडे.
आता आम्ही आलोय बघा शिवदुर्ग हॉटेलला जेवायला. ब- माझ्यासोबत प्रियंका ताई आणि दुग्या माव आहे.
नको म्हणलं तरी ऐका ना, तसंच आणलं.
असं द्यावं कुठं घरचं खायचं रोज रोज, आपल्याला तरी कोण आणायचं या.
मला स्वयंपाक करू लाग घरी आणि इकडे घेऊन आले. नको म्हणलं तरी.
म्हणलं घरी करावं, पण मम्मी म्हणली चला. तर इथं हॉटेलचं खूप छान टेस्टी जेवण मिळतं. आ, इथं मम्मी आणि अं, ओम आणि राधा गेली आतमध्ये. ठीक आहे, ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही काय ऑर्डर करतोय ते पण बघा.
काय माहित.
चालते. तर बघा किल्ला आहे,
मगरमच्छ काय येतं? मगरमच्छ
किल्ला आहे. इथं सगळं पोस्टर वगैरे आहे.
तुळस पण आहे बघ ना.
तर साधी गाय आहे, तुळस आहे, म्हणजे एकदम सांस्कृतिक परंपरा जपलेली आहे असं हॉटेल आहे. चलो देखते आगे क्या होता है. तर आता आम्ही आलेलो आहे आतमध्ये.
ती बघ कशी करते आता.
तर आता आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये आणि आत्ताच मम्मी बसलेली, इथं ओम्या आहे, इथं दुगा माऊ वरती बसली, ही प्रियंका ताई आणि इथं राधू आहे. राधू हाय कर.
हाय.
तर आपण आता अं, प्रियंका ताईने चिकन थाळी मागवली आणि मम्मीला काय खायचंय मम्मी? हा, इथं खेकडा थाळी खूप फेमस आहे.
त्यांना म्हणते खेकडा थाळी खा.
हम्म. त्या म्हटल्या मला चिकनच खायचंय.
मी पण चिकनच, मी पण चिकन.
हा, सगळ्याला चिकनच खायचंय. <laughs> दुगा मावचं तर काय वेगळंच चाललंय.
दुगा माव छान छान कर, छान छान.
तर आता एक इथून पुढचा ब्लॉग प्रियंका वहिनी कंटिन्यू करत्यान.
काय चिकन? Shivdurg hotel, hotel.
ए दुर्गा इकडे. हे उगाच उगा मध्ये मध्ये करते या. खाली बसली तर खाली पण बसा नाही, मांडीवर पण नीट बसा नाही. तिला वाटतंय घरच आहे खुर्ची असलं तर.
भेटत नाही.
काय मागवलं?
मसाला पापड आहे स्टार्टरला.
ठरलं. दुर्गा पण खाते. दुर्गा माऊ, दुर्गा माऊ, तुला दिलंय ना इथं खायला? मामाचा फोन आला बघ. खा पापड खा. तर आता इथं बघा पहिल्यांदा इथं खेकडा थाळी बघा इथं घेतलं या. तर इथं खेकड्याची भाजी आणि घेतलंय बघा. ताईंना खायचं होतं, राणीला आवडतं,
हा, मला खेकडा आवडतो. थांब.
आमच्या भाऊजींना ह्यांना पण आवडतं. ह्यांनी खाल्लेलं नाही एवढं बघितलं.
हा, मला पण लय आवडतं.
वैशाली ताईंना लय आवडतं, दाजींना, भाऊंना आणि ताईंना लय आवडतं.
पाणी पाहिजे का
ताई करतात, आप्पा हे सगळे खात्यात बघा.
दुर्गाला? पाणी
चिकन नाही, चिकन नाही, खेकडा आहे, देऊ का?
आणि इथं पापड खेकडा खाणार का?
खाणार का?
त्याला वाटतं चिकनच आहे, त्या चिकन मागवलंय ना, हे त्याला वाटतं चिकन आहे.
ते नाही, दुसरं बारकं असतं.
मोडून दे अर्ध.
<laughs> काय होतंय?
तुला कसं काय खेकडा आवड?
खा आता, लय चिकन चिकन करत होता, खा राधू खा.
मला
हा, खा की तुला त्यात देते, येऊन खा.
किती मागवलं?
तर बसलो बघा सगळे जेवायला, या तुम्ही पण जेवण करायला. तर ओमला ह्याची लय चव आवडली बघा, ते खाऊ वाटतंय त्याला चिकन. आणि दुर्गा माव पण बसली, मांडी घालती आणि परत पाय वाकडं करते. मांडी घालून काय बसानाच आहे. मिठाचा रस्सा खाते इकडं. कसं लागतंय ओम? होय
मस्त लागते.
मस्त लागतंय का? किती दंग झालाय खाण्यात, सांगा ना पण कसं लागतंय ते.
दातातच गोष्ट आहे.
दातातच घुसतंय का? खा मग. ए राधा, एवढं मोठं जेवण केलं, आता आईस्क्रीम कशाला पाहिजे आता?
कोणते? माझं पोटात नाही दुखत.
आणि लय दुखला मग काय करायचं निम्या रात्र झाल्यावर?
मग दवाखान्यात.
हा नाही दवाखान्यात आताच आणलं येताने. होय का? कशी रडत होती पोट दुखतंय म्हणून. आईस्क्रीम घेतात, नको म्हणलं तरी ऐका ना, आईस्क्रीमच घ्यायला लागल्या.
Ice cream ice ice cream.
ह्यांनी पण अजून नाहीत आलं. आणि दुर्गा, दुर्गाने तर लय केलंय, कार्यक्रमच केलाय. पॅन्ट थोडी पण ओली घाला ना, दोन पॅन्ट असून भिजल्या. आता म्हणलं लगेच यायचंय माघारी, माहित नव्हतं इकडं जेवाय यायचंय म्हणून. तर आता ओढणी बांधली ती पण ठेवत नव्हती.
गुलकंद घ्यायचा का फ्लेवर?
हा.
गुलकंद कुठला फ्लेवर का बटरस्कॉच घ्यायचा?
नका काय घेऊ ताई, ताई पण ऐकणार. ऐ तू काय केलं होय?
तुला कुठला घ्यायचं दुर्गा?
तू काय काय केलं?
तसला असतो चांगला.
हा कोण तुला बघत होत बरं? थोडी पण ओली पॅन्ट ठेवा नाही अंगात, लय निर्मळ आहे, हाय का नाही दुर्गा?
तर रात्री बघा जेवण हे करून आलो आणि यायला उशीर झाला, अकरा वाजल्या घरी यायला. आणि ह्यांनी पण आम्हाला सोडवलं, बाहेर गेलं मित्राबरोबर.
ट्रॉफी वगैरे
मग पोरं तिथंच झोपले, अजून पण अजून पण इथं आले नाही सकाळच्या पारी.
हे जम्मू फोटो.
आता बारा वाजून गेल्या तर तिकडंच आहेत, आलेच नाहीत अजून.
मम्मीचा कॉल आला म्हणा, मॅडमचा कॉल आलाय.
आला का? ताईंचाच फोन आलाय बघा. आणि आम्ही आलो रात्री इकडं आणि त्यांना दवाखान्यात नको म्हणलं होतं, तरी पण घेऊन राधूला गेल्या.
बोला की मॅडम.
म्हणजे मी पण होते.
घरी आलोय,
काय काय काय
ह्यांनी नेणार होतं दवाखान्यात का हो?
घरी आलो. हा
आणि ह्या पण आल्यात भेटायला, आपलं पाहुणेच आहेत बघा. दोन तीन दिवस झाले येतात.
गेलतो ती थांबा, व्हिडिओ चालू आहे, प्रियंका सांगतो.
चालतात. <laughs> ताईंचा फोन आला.
मी गेलो की ती घाबरायला लागली लागली धापा द्यायला.
पोरं काय करतात?
देते आज संध्याकाळपर्यंत म्हणले. ही ही गाडी घेतलेली
आणि थोडं काम होतं तिकडं पण गेलतो. आता धुणं भांडी सगळं तसंच आहे.
देती म्हटलं. मग काय संध्याकाळ मी म्हणलं संध्याकाळ उद्या देती म्हणती. मी म्हणलं आजच्या आज द्या म्हणलं.
बरोबर चालतंय. ऐक की, दोन वाजता कुठं जाऊ नको.
हा बर बर येतो मग मी पण. हा
काय आत्या पण तिथंच आहेत का? आत्या हे सगळे पूजा हे तिथंच आहेत बघा. आणि पोरं तर रातच्यापासून तिथंच आहेत. राणीने त्यांना आंघोळ्या पण घातल्या, खायला प्यायला पण घातलं. आता ह्यांनी पण चालल्यात तिकडंच. तिकडं चाललंय काय काम आहे ना, एडिटिंग करायचंय, तिकडं
एडिटिंग करायचं मला.
तुला दाखव का ह्याच्यात काय आहे?
चालल्यात ह्यांनी बघा आता.
दाखव.
आणि मला आता धुणं भांडी स्वयंपाक हे उरकून घ्यायचंय. साडेबारा वाजून गेल्यात बघा. आणि तिकडं काम होतं तिकडं पण गेलतो. आता ह्या ताई पण आहे.
हो गाडी
आता दळण करून दोन दिवस झालं. आता म्हणलं जाता जाता तेवढं दळण ठेवा म्हणलं.
हे कोण आहे?
तिथं पिशवीत खुर्चीच्या मागं आहे बघा. पीठ नाही भाकरीला म्हणलं, तोपर्यंत भाजी करते, पीठ घेऊन या म्हणलं आधी.
हो ही वेगळी.
ताईंनी रात्री नको म्हणलं तर नेलं. आम्हाला माहीतच नव्हते कशासाठी राणी मला तिकडं नेते.
तू कुठे आहे ह्याच्यात?
तिकडनं पाहुणं
तू दिसली का हो?
हो
आलतं बघा, पाहुण्यांना वाट हे लावलं तिकडं त्यांच्या घरी. आणि तसंच इथं आले परत, तर परत राणीने मला तिकडं नेलं, घेऊन गेलते.
कोण आहे ते? टायगर हा नाही बाबा आहेत.
मग नको नको म्हणलं तर ऐकलं नाही.
करमायच्या.
दवाखाना पण केला आणि तिकडं बाहेर पण नेलं होतं.
ऑफिसला होता माझ्या.
तर असू द्या. आणि रात्री लय बोलल्यामुळं बघा माझं रातभर हे दुखलं, हे मला बोलायचंच कळत नव्हतं, लय दुखलं.
तू दिसली का ह्याच्यात? आहे का?
आणि अजून पण दुखतं ना, अजून दुर्गाचा धक्का लागला इथं, लय दुखतंय, काय करावं ते सुचना झाले. तर असू द्या, चला आता आहेतच व्हिडिओला एंड करते. लय मोठा व्हिडिओ होतोय. ह्यांच्या चॅनलला बघा.